चालताना किंवा पायऱ्या चढताना जास्त दम लागत असेल, थोडेसे काम केल्यानंतर थकवा जाणवत असेल, भूक मंदावली असेल, ढगाळ वातावरणात सांध्यांची सूज आणि वेदना वाढत असतील तर असे आमवातामुळे देखील होऊ शकते. यासाठी हा उपाय नियमित दोन ते तीन दिवस करा. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, ही आहे पिंपळी चूर्ण. पिंपळी या मसाल्याच्या पदार्थापासून हे बनवले जाते. आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये किंवा मसाल्याच्या दुकानात हे उपलब्ध होते. आपण साधारण पाव चमचा एवढे पिंपळी चूर्ण घ्यायचे आहे. यानंतर एक चमचा एवढे मध यामध्ये घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचे आहे. शरीरातील आमवात कमी करण्याचे काम, रक्तातील अशुद्ध घटक बाहेर काढण्याचे काम हा उपाय करतो. दिवसातून दोन ते तीन वेळा हे मिश्रण खायचे आहे. सलग दोन ते तीन दिवस हा उपाय करा. यासोबत जेवणापूर्वी छोट्याशा आल्याचा तुकड्यावर चिमूटभर सैंधव मीठ घेऊन हे खायचे.